हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर अ, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तो अ, आजचा जो खास क्षण आहे, ज्याची आपण एक वर्षापासून वाट बघतो, तो दिवस आज आलेला आहे, तो म्हणजे गणेश चतुर्थी. तर हो, आज आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि ते दरवर्षीप्रमाणे माझ्या घरी ह्या वर्षी देखील होणार आहे. त्यासाठीच हा ब्लॉग बनवलेला आहे. आणि माझ्या घरातल्या गणपतीचं दर्शन तुम्हाला ऑनलाईन करता यावं, सगळ्यांनी येऊन ज्याला शक्य होईल त्यांनी माझ्या घरी येऊन गणपतीचं दर्शन घेता यावं सगळ्यांना, त्याच्यासाठी हा ब्लॉग आहे. माझ्या घरी दहा दिवसाचा गणपती असतो, तर गणपतीची एकदम थाटामाटात पूजा असते. तुम्ही लास्ट टाइमचा ब्लॉग बघितलाच असेल, जर नसेल बघितला तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही बघू शकता लास्ट टाइमचा ब्लॉग. आणि त्याचप्रमाणे ह्या वर्षी पण माझ्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आज आपण चाललेलो आहोत गणपतीची मूर्ती आणण्यासाठी. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका. तर तुम्ही पण माझ्यासोबत गणपती बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी या, जाऊया आपण. चला सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. चला.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
हा.
पाठ मोठा.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती आले.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया मोरया
मंगल मूर्ती
मोरया
एक रुपये का मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया. तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
तिथे तर हे धर ना माहिती थांब थोडा.
ओय खाली आता बघ ना. पकड ना.
त्या साईडने घे जा, अशी फिर, गोल फिर.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
गणपतीचा जय जयकार. गणपती आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आले रे आले.
मोरया मोरया. गणपती आले.
तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
पाच छे सात आठ.
गणपती हमारे साथ.
अरे गणपती बाप्पा मंगल
मोरया
बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
पाच छे सात आठ.
गणपती हमारे साथ.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती आले, गणपती आले.
गणपती
बाप्पा
मोरया! मंगल मूर्ती मोरया!
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार!
पाच छह सात आठ.
गणपती हमारे साथ.
गणपती बाप्पा.
मोरया!
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पतिः पंचैतानि स्मरेत्यं वेदवाणी प्रवर्तये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या कपाळाला पिंजर लावून घ्या घरच्या आणि आपल्या जाग्यावर येऊन बसा.
कुंकू लाव कपाळात.
पिंजर हे नमस्कार करा त्यांना.
हा, इकडे ये.
ते आले जवळ तुझ्या.
आलं तू इथं आलो इथं एकदम जवळ आलो भाऊ.
उठायला नको तुम्हाला दोघांना.
हो, इकडं तर येऊन झालं पण.
यशस्वी भव.
आचमन करायचं आहे. डाव्या हातात पळी घ्यायची आणि उजव्या हातावर तीन वेळा पाणी घेऊन तीन वेळा पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. आता हातावरनं सोडा पाणी. ओम गोविंदाय नमः. पुन्हा आचमन. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. आता हातावरनं सर्व पाणी सोडा. परत नवीन भांड्यामध्ये पाणी घेऊन ठेवा. हात जोडायचे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामना. उघडायची आहे. ओम भूः, ओम भुवः, ओम स्वः, ओम महः, ओम जनः, ओम तपः, ओम सत्यम. आता अंगठा आणि अनामिका यांनी आपलं नाक धरायचं. उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, गायत्री मंत्र म्हणायचा. नंतर डाव्या नाकपुडीने श्वास सोडून द्यायचा. ओम भूर्भुवः स्वः, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो.
आपल्या उजव्या कानाला आणि डाव्या कानाला उजव्या हाताने स्पर्श करायचा. नंतर हातामध्ये अक्षता घेऊन देवासमोर डोळे मिटून बसायचं. ओम श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातायणि नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. येषां हृदि स्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. येषामिन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणौम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवा दिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशा. शतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बुद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहनशके दक्षिणायने वर्षा ऋतौ भाद्रपदे मासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां तिथौ तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगस्य करणं चैव सर्वविष्णुमयं जगत्. गणपतये नमः. नेत्रत्रयाय वौषट. टाळी वाजवायची. ओम गं गणपतये नमः. अस्त्राय फट. तुमच्या डाव्या हाताजवळ पाण्याने भरलेला तांब्या आहे, त्याला बाहेरल्या बाजूने गंध फूल लावायचं, आतमध्ये अक्षता टाकायच्या.
कळस भरायला लावतोय तो.
गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु.
हा तोच. त्याच्यामध्ये टाक पाण्यात.
कलशदेवताभ्यो नमः.
हा.
समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि.
त्याच्यात मध्ये टाका. नारळ उचलून ना.
तांब्यामधल्या पाण्यामध्ये सर्व नद्यांचं आवाहन केलेलं आहे अशी कल्पना करायची.
काय करू? हे खालच्या पाण्यात. हा त्या.
अस्मिन् कलशे स्थित जले गंगादि नदीः आवाहयामि. त्या बाजूला शंख आणि घंटा आहे, त्या शंखाला गंधफूल व्हायचं, शंखाला अक्षता व्हायच्या नाही.
शंख
त्यानंतर घंटेची पूजा करायची. शंखादौ चंद्रदैवत्यौ कुक्षौ वरुणदेवता पृष्ठे प्रजापतिश्चैव दग्रे गंगा सरस्वती. शंखदेवताभ्यो नमः.
शंखाला फुल नाही व्हायचं का?
समस्तोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि.
हा आरतीला
घंटेला फूल वाहून झालं की घंटा वा.
शंख्याची पूजा करून फुल वाहून दे शंखाला.
फुलनी तांदूळनी सांगितले, अक्षराने वाहते.
अक्षदा अक्षदाने सांगितले.
आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां पूर्वे घण्टारवं तत्र देवताह्वानलक्षणम्. घण्टिकायै नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. घंटानादं कुर्यामि. एक तुळशीचं पान किंवा एक फूल घ्या. पूजा केलेल्या तांब्यामध्ये पाण्यामध्ये ते बुडवायचं. पूजेच्या साहित्यावर आणि आपल्या अंगावर ते पाणी थोडं थोडं प्रोक्षण करायचं.
थोडं थोडं
अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरः शुचिः.
स्वतःवर.
पूजाद्रव्याणि संप्रोक्ष्य आत्मानं च प्रोक्षेत. आता देवाची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. देवाच्या हृदयाला आपला उजवा हात लावून ताठ बसायचं.
हो ना.
हम्म.
अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्म विष्णु महेश्वरार्षयः ऋग्यजुस्सामाथर्वाणि छन्दांसि परा प्राणशक्तिर्देवता आं बीजं ह्रीं शक्तिः क्रौं की आहे.
पाणी पहिले गणपतीला बी ठेवून दे.
ओम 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 ओम.
ओम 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 ओम.
आता दुर्वा घ्या, तुपामध्ये बुडवायच्या. देवाच्या उजव्या डोळ्याला पहिल्यांदा तूप लावायचं, नंतर डाव्या डोळ्याला लावायचं.
पंचामृतात
रक्तांभोधिस्तपोतोल्लसदरुण सरोजाधिरूढा कराब्जैः
डोळ्यात लावा. उजवा आहे ना.
हा.
पाशंको दंडमिक्षोद्भवमथ गुणमप्यंकुशं पंचबाणान बिभ्राणासृक्कपालं त्रिनयनलसिता पीनवक्षोरुहाढ्या. गंध अक्षत फूल देवाच्या पायाजवळ व्हायचं. ओम प्राणदेवतायै नमः. समस्तोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं
कुठे पाय सोडून
डाव्या पायाला हात नाही लावायचा बरं का.
समर्पयामि. नमस्करोमि. एक पळीभर ताम्हणामध्ये पाणी सोडायचं. अनेन कृत प्राण प्रतिष्ठापनेन षोडशोपचार पूजा करायची आहे. सुरुवातीला देवाचं ध्यान करायचं. हातामध्ये अक्षता किंवा दुर्वा घ्या.
दुर्वा.
एकदंतं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशांकुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकम्. ओम श्री सिद्धिविनायकाय नमः. हातातलं काय जे आहे ते देवाला व्हायचं. ध्यायामी ध्यायेत् ध्यानार्थे दुर्वांकुरं पुष्पं वा समर्पयामी. आता परत हातामध्ये एक बारीकसं फूल घ्या.
ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात स भूमिं विश्वतो वृत्वात्यतिष्ठद्दशाङ्गुलम्. देवाला वाहायचं ते. श्री सिद्धिविनायकाय नमः. आवाहनार्थे पुष्पं समर्पयामि. हातात अक्षता घ्या. ओम पुरुष एवेदं सर्व. मूर्ती मातीची आहे याचं पूर्णपणे भान ठेवावं. ओम एतावानस्य महिमातो ज्याया अंश पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. पाद्यं समर्पयामि. डाव्या हातामध्ये पळी पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये गंध अक्षता घालायच्या आणि फुलाने किंवा दुर्वांकुराने देवाला अर्घ्य म्हणून प्रोक्षण करायचं.
अरे असं घ्या, हे पळीमध्ये घ्या ना.
ओम त्रिपादूर्ध्व उदयीत पुरुषः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. पळीतलं पाणी टाकून द्या, दुसरं पळीमध्ये पाणी घ्या आणि देवावर दोन वेळेला प्रोक्षण करायचं.
अरे आला नाही. हॅलो.
ओम तस्माद् विराळो जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरुच्यत् पश्चात् भूमिमथो पुरः.
फुलानेच
ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. आचमनीयं समर्पयामि. ओम यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्म इधमोदकस्नानं समर्पयामि. हात जोडायचे. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. आता तूप प्रोक्षण करायचं. ओम घृतं मिमिक्षे घृतम् अस्य योनिर्घृते श्रुतो घृतं वस्य धामा अनुष्वधमावोह मादयस्व स्वाहा आकृतं वृषभवक्ष हव्यम्. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. घृतस्नानं समर्पयामि. चांगलं पहा. त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम्. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेणुरुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम्.
कानात तर भिजलं,
गकारः पूर्व.
कानात अटकलं बघा. असं नाही जाणार, नुसतं टाका ना.
असं खांद्यावर टाकून दे ना, नंतर काढलं जाईल ते.
ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. तीन पळ्या ताम्हणात पाणी सोडायचं. उत्तरापोषणं समर्पयामि, हस्त प्रक्षालनं समर्पयामि, मुख प्रक्षालनं समर्पयामि. एक फूल घ्यायचं, गंधामध्ये बुडवायचं, देवाला अर्पण करायचं. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. आता देवाच्या पुढ्यामध्ये विडे वाहनाय नमः, दूर्वायुग्मं समर्पयामि. ओम कुमार गुरवे नमः, दूर्वायुग्मं समर्पयामि. आता शेवटची गणाधिप नमस्तेस्तु उमापुत्रा घनाशन एकदंते भवक्त्रेति तथा मूषकवाहन विनायकेश पुत्रेति सर्वसिद्धिप्रदायक कुमार गुरवे नित्यं पूजनीयः प्रयत्नतः. दूर्वाम एकां समर्पयामि. या ठिकाणी ददाति श्रियमसान अमृतत्वम आयन भवन्ति सत्या समिथामि तद्रौ चंद्रादित्यौ च धरणी विद्युदग्नैस्तथैव च त्वमेव सर्वज्योतिंषि आर्तिक्यं प्रतिगृह्यताम्. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. कर्पूरार्तिक्य दीपं समर्पयामि. उभं राहायचं, आपल्या भोवती प्रदक्षिणा करायची, देवाला एक लांब नमस्कार घालायचा. ओम नाभ्यान्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तेः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. हात जोडून डोळे मिटून देवासमोर उभं राहायचं. रक्षस्व परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ते पुण्या च तव दर्शनात्. रूपे हि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं संपूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम्. ॐ भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकाय नमः. प्रार्थनां समर्पयामि. एक पळीभर ताम्हणात पाणी सोडायचं.
शिवांश उठ.
अनेन यथा ज्ञानेन यथा प्राप्त द्रव्यैः कृत, त्याच्यामध्ये ते पाणी टाकायचं आणि सर्वांना तीर्थ द्यायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही घ्या हातावर. अकाल मृत्युहरणं सर्वं व्याधि विनाशनम सिद्धिविनायक पादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहं, जठरे धारयाम्यहम्. या ठिकाणी पूजा समाप्त झालेली आहे. घरच्या सर्व मंडळींनी एकत्र येऊन आता नित्याप्रमाणे आरती करावी.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन ध्याने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन ध्याने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माता वाटाळे करुणा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव. घागरिया कुळकुळ वाजती, आता धिन्नक धिन्नक नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती, लाडू मोदक देऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन काम मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदाशा क्लेशापादको.
जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन
मेरा मन रमता. जय जय श्री गणराज.
जय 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 देव जय
शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा.
जय देव. दैत्य सागर मंथन पै केले, त्यामागे अवचित हल हल जे उडले, ते वशपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. फणिया वंदीन चरण डोळ्यान पाही.
भेट ना. तेरा बंदी हो जाता है.
हाँ.
ते बघ, त्याला बघ, काकडी खात होत्या.
नाव घ्या दोघांनी, तेव्हाच मी मी पदराची गाठ सोडेल.
दूध
अ, अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, केतन रावांसारखा पती जन्मोजन्मी हवा.
तू नाव घे रे.
उशीवर उशी, उशीवर उशी, झोपायची उशी. शुभांगीचं नाव घेतो गणेश चतुर्थीच्या दिवशी.
हो हो.
Two three.
So मंडळी, तर ही आहे आपल्या बाप्पाची मूर्ती. तर कशी वाटली मूर्ती तुम्हाला ह्या वर्षीची आमची? थोडीशी तिची जी थीम आहे ती थोडी साऊथ इंडियन टाईप थोडी थीम आहे, म्हणजे गणपतीची जी अ, मूर्ती आहे ती साऊथ इंडियन टाईप थोडी वाटते. त्यामुळे आम्हाला ही मूर्ती खूप आवडली आणि आम्ही ज्यावेळी मूर्ती बुक करण्यासाठी गेलो तेव्हा आम्हाला फर्स्ट आणि लास्ट हीच मूर्ती आवडली, त्यामुळे आम्ही ही मूर्ती बुक केली आणि ही मूर्ती आज आम्ही स्थापन केली.